प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
ती एक फार मोठी शोककळा पसरलेली आहे. त्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. सकाळी बातमी ऐकली, खरोखरच मनाला खिन्न असं वाटलं की अजितदादा हे महाराष्ट्राचं फार मोठं वैभव होतं. अजितदादाचा शब्द म्हणजे एखाद्या धनुष्यबाणातून बाण सुटावा त्या पद्धतीनं अजितदादाने एखादा शब्द बोलला की तो पेललाच, अशा पद्धतीचं एक त्यांचं व्यक्तिमत्व होतं. कार्यकर्त्याला ताकद देणारं, कार्यकर्त्याला बळ देणारं आणि दिल्या शब्दाला जागणारा नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक वेगळी ओळख, वेगळी छाप पाडलेली होती. आणि अशा दादांच्या अपघाती निधनानं महाराष्ट्रावरती फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, ती कधीही न भरून निघणारी आहे. खरोखरच या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसापासून म्हणजे बैलगाडीवाल्यापासून बिल क्लिंटनपर्यंतची जाण असणारा म्हणून अजितदादांच्याकडे बघितलं जायचं आणि या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये एक समतोल बॅलन्स ठेवण्याचं काम आदरणीय अजितदादांनी केलं. अशा या अजितदादांच्या जाण्यानं फार मोठं नुकसान अख्ख्या महाराष्ट्राचं झालेलं आहे. त्यामुळं मी भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच त्यांच्या मूर्त्या मूर्त आत्म्यास चिरशांती लाभावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांच्या कुटुंबावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्या दुःखामध्ये आम्ही सर्वच मिरज पूर्व भाग भारतीय जनता पार्टी, आमच्या मिरजेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ, त्याचबरोबर मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना मूर्त्यात्मक चिरशांती लाभावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.